मुंबईमध्ये आज मनसे कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. मनसे अध्यक्ष Raj thackreay मनसैनिकांना आज मार्गदर्शन करतील. विधानसभेला महायुतीकडे किती जागा मागायच्या यावरती या मेळाव्यामध्ये चर्चा होणार असल्याचं कळतंय. राज्यभरामधील सर्व प्रमुख पदाधिकारी या मेळाव्याला हजर राहणार आहेत. तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती मनसेच्या गोटामध्ये सुद्धा आता हालचालींना वेग धरलाय. Raj thackreay आज मनसैनिकांना मार्गदर्शन करतायत. तर विधानसभेला महायुतीकडे किती जागा मागायच्या यावरती आजच्या या मेळाव्यामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. राज्यभरातल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना या मेळाव्याला हजर राहण्याचं आवाहन हे मनसेकडनं करण्यात आलेलं आहे. सगळेच पक्ष हे विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत आणि त्यामध्ये आता मनसेची सुद्धा एंट्री झालेली आहे. मनसे विधानसभेच्या दृष्टीनं तयारी करते आणि त्या अनुषंगानंच होत असलेला हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा. आणि याच विषयी अधिक बोलूया. श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, मनसेचा होत असलेला आजचा हा मेळावा, काय प्रमुख अजेंडा दिसतोय, काय महत्त्वाचे मुद्दे दिसतात जे आज या निमित्तानं चर्चेत येतील?
खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर गुरु हा बहुधा पहिल्यांदा आहे जो Raj thackreay आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. एकूण जर बघितलं गेलं तर हा मेळावा खूप आर्थिक खूप महत्त्वाचा आहे, कारण आता बिनशर्त पाठिंबा, त्याच्यानंतर परत पदवीधरला अभिजित पानसेंना तिकीट दिलं पण त्यांना तिकीट न मिळालं आणि त्यांना परत महायुतीसोबत गेले. तर आता विधानसभेला खऱ्या अर्थानं किती सीट्स मनसे मागणार आहे, या दोन्ही बिनशर्त पाठिंबाचा मनसेला किती आता विधानसभेला फायदा होणार आहे याकडे आज Raj thackreay बोलू शकतात. एकूण बघितलं गेलं तर साडे अकरा किंवा साडे दहा अकराच्या दरम्यान सगळे कार्यकर्ते रंगशारदाला येतील आणि रंगशारदानंतर मनसे अध्यक्ष Raj thackreay यांच्याशी संवाद साधतील. या सगळ्या गोष्टी जरी पाहायला गेल्या तर विधानसभा निवडणुकीला घेऊन आणि मनसेची तयारी बघून आता खऱ्या अर्थानं ही फक्त आणि फक्त हा मेळावा विधानसभा निवडणुकीच्या तयारीला आहे का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. गुरु.
अर्थात धन्यवाद श्रेयस या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.